केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी जे आवश्यक दहा कार्ड असतात, त्यातलं कार्ड नंबर नऊ ते म्हणजे आपलं मतदान कार्ड. मतदान कार्डाचा उपयोग हा फक्त मतदानासाठीच नसतो, तर मतदान हे एक ओळखीचा, मतदान एक रहिवासीचा आणि मतदान एक तुम्ही या देशाचे नागरिक असल्याचा पुरावा असतो. प्रत्येक शासकीय कामामध्ये तुम्हाला मतदान कार्ड हे आवश्यक आहेच. मतदान कार्डाला दुसरं ऑप्शनल कार्ड नाहीये, मतदान कार्डाला मतदान कार्ड लागेल. शासनाच्या विविध प्रकारच्या स्कीमचा फायदा घेण्यासाठी जिथं मतदान कार्ड हे नाव असेल तिथं आपल्याला मतदान कार्ड द्यावंच लागेल. आता येणाऱ्या काळामध्ये लवकरच ग्रामपंचायतच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या, त्यानंतर विधानसभेच्या, त्यानंतर लोकसभेच्या अशा सगळ्या निवडणुका येणार आहेत. त्यामुळे आपलं मतदान कार्ड हे आपल्याकडे असणं गरजेचंच आहे. ज्यांना आपलं मतदान कार्ड काढायचं आहे त्यांनी नवीन मतदान कार्ड काढण्यासाठी तुम्ही तुमच्या प्रभागाच्या बी एल ओ कडे, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक अथवा ग्रामपंचायत ऑपरेटरकडे आपण नोंदणी करणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे ते हरवलंय किंवा ते जुन्या स्वरूपाचं आहे त्यांनी आपल्या त्या मतदान कार्डचा फोटो आमच्या जिजाऊ मल्टी सर्व्हिसेसच्या शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस चौदा सत्त्याण्णव या नंबरवर टाकावा. आणि ज्यांच्याकडे मतदान म्हणजे मतदान नोंदणी आहे पण कार्ड नाही अशांनी सुद्धा आपले आधार कार्ड आमच्या जिजाऊ मल्टी सर्व्हिसेसच्या शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस चौदा सत्त्याण्णव या नंबरवर टाकावे. आम्ही आता नवीन स्वरूपात जे स्मार्ट कार्ड मतदान कार्ड आले ते आम्ही आपणास काढून देऊ. धन्यवाद.